सिंधुदुर्ग जिल्हा परिषद बांधकाम विभागामध्ये जो काही बाउन्सर दहशतवाद बाउन्सर आणून दहशतवाद बांधवण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल सावंतवाडी तालुक्यात असेल गेले काही महिने बाउन्सर हॅड हे निर्माण होताना कुठेतरी दिसते ही बाउन्सर संस्कृती निर्माण पाऊस संस्कृती जन्माला कोणतरी घालण्याचा प्रयत्न करतो पण काल शिवसेनेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार वैभव नायकांच्या नेतृत्वाखाली याला जो काही ठेसण्यात आलं जो काही दणका दिला गेला तो खऱ्या अर्थानं सिंधुदुर्गाच्या जनतेने समजून घेणं गरजेचं आहे की अशा तऱ्हेने सिंधुदुर्गातल्या जनतेने सावंतवाडीतल्या जनतेने या बाउन्सर संस्कृतीला वेळीच हेचणं गरजेचं आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून आमदारानी असेल ज्या पद्धतीने त्याला आळा घालण्याचा आहे म्हणजे माझं तर स्पष्ट मत आहे की आज दहशतवाद पुन्हा एकदा या सिंधुदुर्गात माजवण्याचा प्रयत्न केला जातो परंतु वैभव नायकांसारख्या सर्वसामान्य जनतेशी निगडी आणि कार्यक्षम आमदारामुळे खऱ्या अर्थाने ह्या दहशतवादाला आळा कुठेतरी अजून घातलेला आहे आळा बसत आहे वे वेळोवेळी म्हणजे जो काही दहशतवाद ह्या उमऱ्यापर्यंत येतो उमऱ्याच्या पलीकडे अजून गेलेला नाही याला जबाबदार वैभव नाही आहे त्यामुळे हे जर माजायचं नसेल तर खऱ्या अर्थानं आता जनतेने दखल घेतली पाहिजे की आज ह्या दहशतवादाला पुन्हा एकदा माजवण्याचं म्हणजे छत्रपतींचा पुतळा हा राजकोटला पडल्यानंतर ज्या पद्धतीने राणींची भाष्य वाक्य होतं आज ही बाउंसर सिस्टम म्हणजे तिला इथलं काम मॅनेज करण्यास एखादा ठेकेदार बाउन्सर आणतो जिल्हा परिषदमध्ये सावंतवाडी पंचायत समितीतलं टेंडर मॅनेज करण्यासाठी बाउन्सर आणले जातात म्हणजे एक प्रकारचं दहशतवाद माजवण्याचा आज ठेकेदार प्रयत्न करतो एक राजकीय स्थानिक पदाधिकारी प्रयत्न करतात ह्याला कुठेतरी आळा घालणं गरजेचं आहे आणि त्यांनी आता जनतेने हे ओळखत जनतेने पाऊल उचलणं गरजेचं आहे एक गोष्ट महत्वाची आहे वेळोवेळी मी दहशतवाद संपवला दहशतवादाला युद्ध मी लढलो हे मात्र ह्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे हे कधी दहशतवाद विरुद्ध लढले नाही हे वेळोवेळी दहशतवादाला मिठी मारली हे सिद्ध इथं होताना दिसत कारण मी दहशतवाद विरुद्ध लढलो तर आता ते गप्प का आज दहशतवाद सिंधुदुर्गात बावसरगिरी ही माजवली जाते ना मग आज त्यांना चालते का तुम्ही जर दहशतवाद प्रत्येक वेळी होता तर आज गप्प का माझा त्यांना प्रश्न आहे परंतु हे दहशतवादाने दहशतवाद आज खऱ्या अर्थानं त्यांच्या मतदारसंघात मोठ्या संख्येने वाढताना दिसतोय ठेकेदार दोन्ही ठेकेदारांची कामं होती ते तिलारी सुद्धा त्यांच्याच मतदारसंघात आज पंचायत सभेत घेतली पंचायत समिती सुद्धा त्यांच्या तालुक्यातला विषय आहे आज राणींना ते नेते मानतायत राणे दहशतवाद माजवायचा प्रयत्न करतायत मग या सगळ्या गोष्टी आज दहशतवादाला जन्माला घालताय मात्र हे ठेकेदार म्हणून मी सांगतो की खऱ्या अर्थानं हे दहशतवादाच्या विरोधात नव्हते राणींच्या विरोधात तेच नव्हते हे खऱ्या अर्थानं दाखवायच्या दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशा प्रकारची दीपक केसरकरांची नेहमी वाटचाल राहिली राजकीय आणि त्याच्यामुळे फक्त दाखवायचं होतं जनतेला भासवायचं होतं की मी राणेंच्या विरोधात आहे दहशतवादाचे पण हे दहशतवादाच्या विरोधात नव्हते हे दहशतवादा नेहमी मिठी मारून आपल्या स्वार्थासाठी राहिलेले आहे